अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. सांगलीत धक्कादायकरित्या दुहेरी हत्याकांड. दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांची निर्घृण हत्या, वर्चस्वाच्या वादातून हल्ला. खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण व चेतन कलगुटगीकर खुनी हल्ल्याचा प्रयत्न, पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. एक आरोपी ताब्यात, रिव्हॉल्व्हर आणि कोयता जप्त. दिल्ली पोलिसांकडून आता नव्या कारचा शोध सुरू. स्फोटातील संशयिताकडे i20 car, फोर्डची इको स्पोर्ट्स कार असल्याची माहिती. 5 पथकांकडून कारचा तपास सुरू. फरीदाबाद मॉडेलचे धागेदोरे थेट जैश ए मोहम्मदपर्यंत असल्याचा संशय. जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझरचा भाऊ टेरर फॅक्टरीचा मास्टरमाइंड असल्याची शक्यता. दिल्ली स्फोटातल्या जखमींची पंतप्रधान मोदींकडून विचारपूस. दिल्लीतल्या LNJP हॉस्पिटलमध्ये जाऊन केली चौकशी. दिल्ली स्फोटाप्रकरणी आणखी एक संशयित डॉक्टर जाळ्यात. कुलगाममधील डॉक्टर ताजमुल पोलिसांच्या ताब्यात. आतापर्यंत 6 डॉक्टरांची चौकशी. कणकवलीत शिंदेच्या शिवसेनेसोबतच्या युतीच्या चर्चावर उद्धव ठाकरेंची नाराजी. गद्दार सेनेसोबत कुठेही युती करू नका, ठाकरेंच्या सूचना, तर युतीचा कोणताच प्रस्ताव नाही, सामंतांकडून स्पष्ट. शिवसेना राष्ट्रवादीच्या पक्ष आणि चिन्हाप्रकरणी पुढची सुनावणी 21 जानेवारीला. आता पुढच्या वर्षीच निकाल लागण्याची शक्यता. उत्तर पुण्यात बिबट्याच्या दहशतीमुळे तरुणांची लग्न जुळत नसल्याचं वास्तव समोर. खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूरमध्ये अनेकांची लग्न रखडली. जिल्हा परिषद व पंचायत समिती अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यासाठी परत 24 नोव्हेंबरपर्यंत राज्य निवडणूक आयोगाची मुदत वाढ. Mahamedia24 news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.